एक दिवसीय शिक्षकांनी घेतला अध्यापनाचा अनुभव. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल या निवासी अनिवासी प्रशालेत 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दिवशी एकदिवसीय शिक्षक बनलेल्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शालेय कामकाज पाहिलं. एकदिवसीय अध्यापनासह प्रशालेची प्रार्थना, नियोजन, शिस्त, कामकाज याचा अनुभव घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन वसतिगृह सह व्यवस्थापक व्ही. व्ही. कोकरे यांच्या शुभ हस्ते व संस्था सेक्रेटरी नमिताताई देशमुख, मुख्याध्यापक BS Khot यांच्या उपस्थितीत पार पडलं. विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा सत्कार करून एक दिवसीय मुख्याध्यापक श्रेयस पाटील, समीक्षा पोद्दार यांच्यासह ST Gawade, मुख्याध्यापक BS Khot यांनी विद्यार्थ्यांना शिक्षकांबद्दल आणि डॉक्टर राधाकृष्णन यांच्याबद्दल विशेष माहिती सांगितली. यानिमित्तानं तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत यश संपादन केलेल्या कुमार कशिश पाथरवट, कुमारी अंजली मगदूम, साईराज जाधव या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन SR Shinde यांनी केलं. रिया बोरेनं प्रास्ताविक केलं तर आभार स्वप्नाली कुंभार हिनं मानले. सदर कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.